आपले पूर्व न्यायाधीश चंद्रचूड यांनी एका वाहिनीला दिलेली मुलाखत बघण्यामध्ये आली. साधारणतः 3-3.25 तासांची ती मुलाखत आहे. 1-2 दिवसात मी ती थोडी थोडी टप्प्याटप्प्याने बघितली. त्यामध्ये अनेक अनेक मुद्द्यांचा उहापोह केलेला आहे. ते सगळे मुद्दे काही महत्वाचे आहेत किंवा सगळ्या मुद्द्यांवर चर्चा व्हावी असं काही नाहीये. पण त्यातला एक मुद्दा जो मला विशेषत्वाने महत्वाचा वाटला, किंबहुना खटकला, तो म्हणजे न्यायाधीश आणि प्रत्येक न्यायाधीशाची न्याय करण्याची वेगळी पद्धत. म्हणजे त्यांनी असं म्हटलं होतं, अगदी सुरुवात करताना त्या विषयाला ते असं म्हणाले की जेव्हा आम्ही वकिलीमध्ये होतो तेव्हा मालक आणि भाडेकरू यांचे खटले फार असायचे. तर आमच्याकडे समजा मालक आहे किंवा आमच्याकडे आमचा पक्षकार जर भाडेकरू आहे तर तेव्हा आम्हाला हे कळायचं की अमुक एक न्यायाधीश ना हा मालकांच्या बाजूनी कललेला आहे, तो त्यांच्या बाजूनी निकाल देतो. अमुक एक न्यायाधीश आहे ना तो जरा भाडेकरूंच्या बाजूनी निकाल देतो. आणि तेव्हापासून ही व्यवस्था चालत आलेली आहे आणि आजही आपल्याकडे असंच चालू आहे. त्यामुळे कायद्याच्या कसोटीवर जरी निकाल देणं अपेक्षित असलं तरी प्रत्येक न्यायाधीश प्रत्येक प्रकरणामध्ये समान निकाल देईल याची शाश्वती नाही. बरं, हे पण आपण एक वेळ मान्य करू, पण याची शाश्वती का नाही याची त्यांनी जी कारणमीमांसा दिली ती अधिक वास्तविक आणि म्हणूनच अधिक खेदजनक आहे. ते काय म्हणतात की न्यायाधीश आपल्या विविध उच्च न्यायालयांमध्ये, सर्वोच्च न्यायालयांमध्ये जे न्यायाधीश येतात ते देशाच्या विविध भागातनं येतात, विविध धर्माचे ते लोक असतात, त्यांची सांस्कृतिक जडणघडण वेगळी असते, त्यांची स्वतःची जडणघडण वेगळी असते, स्वतःचे अनुभव वेगळे असतात, त्यांचा स्वतःचा एक दृष्टिकोन असतो आणि या सगळ्या जडणघडणीतनं त्यांच्या पुढे येणारी प्रकरणं ते हाताळत असतात. आणि त्यामुळेच प्रत्येकाची जशी जडणघडण झालेली आहे, प्रत्येकाची जशी मुळं आहेत, प्रत्येकाच्या आयुष्याचा जसा आजपर्यंत प्रवास झालेला आहे, त्या अनुषंगाने न्यायाधीशांच्या निकालांमध्ये फरक दिसून येतो किंवा फरक पडत जातो. वास्तव म्हणून हे मान्य करायला माझी काही हरकत नाहीये किंवा वास्तव हे मान्य करायलाच लागतं. पण हे आहे आणि हे योग्यच आहे असं जे अप्रत्यक्षपणे चंद्रचूड साहेब म्हणाले ते मला कुठेतरी खटकलं की एखादी गोष्ट होतीये पण ती चुकीची आहे, ती बदलायला पाहिजे असं जर ते म्हणाले असते तर मला जास्त आनंद झाला असता. पण गंमत अशी आहे की हे असं होत राहणार, हे आपलं सामाजिक वास्तव आहे, हे आता तुम्ही मान्य करा, असा त्यांच्या बोलण्याचा रोख होता. मग मला आता असं विचारायचं आहे की जेव्हा हे महामहिम सगळे न्यायाधीश पदाची शपथ घेतात तेव्हा निरपक्षपणे, निरपेक्षपणे, निष्पक्षपणे काम करायची शपथ घेतात ना हो? मग जर त्यांच्या पूर्वग्रहांचा परिणाम त्यांनी हाताळलेल्या प्रकरणांवर, त्यांनी दिलेल्या निकालांवर होणार असेल तर मग त्या शपथेचा काय उपयोग? आणि असंच जर काम चालू राहणार असेल तर ते न्यायाधीशांच्या शपथा, निरपेक्ष, निष्पक्ष हा सगळा भोंगळ प्रकार आहे तो बंद करून टाका ना. बाबा, न्यायाधीश त्याच्या आयुष्याचा जो प्रवास आहे त्याच्या अनुषंगाने निकाल देईल. कायद्याच्या कसोटीवर टिकणारा निरपेक्ष निष्पक्ष निकाल तुम्हाला मिळणार नाही हे एकदा जनतेला खुलं करून टाका. म्हणजे जनतेने न्यायालयांपासून जी वेडी आशा धरून ठेवलेली आहे ती एकदा लोक सोडून देतील ना. आणि मग हे जर तुम्ही मान्य केलं ना तर मग लोकांना आपल्याला पाहिजे तो न्यायाधीश निवडायचा अधिकार सुद्धा तुम्हाला द्यायला लागेल. कारण आत्ता सगळ्या न्यायव्यवस्थेचं काय म्हणणं आहे की तुम्हाला न्यायाधीश ठरवता का येणार नाही, कारण सगळे न्यायाधीश निरपेक्ष निष्पक्षपणे काम करत आहेत. तुम्ही कुठल्याही न्यायाधीशापुढे तुमचं प्रकरण नेलं तरी एकंदर गुणवत्ता आणि कायद्याच्या कसोटीवर त्याचा निकाल लागणार आहे. मग हे जर होत नसेल आणि आपला पूर्व सरन्यायाधीश जर खुलेपणाने हे मान्य करत असेल तर याच्यात दोन गोष्टी व्हायला नकोत का? एक म्हणजे हे बदलायला कुठेतरी सुरुवात झाली पाहिजे, किंवा हे जर बदलता येणार नाही असं जर आपण मान्य करून टाकलं असेल तर पक्षकारांना न्यायाधीश निवडीचं स्वातंत्र्य तरी देऊन टाका, त्यांना त्या दृष्टीने तरी प्रयत्न करू द्या. म्हणजे एकीकडे तुम्ही स्वातंत्र्य पण देणार नाही, दुसरीकडे निरपेक्ष आणि निष्पक्ष काम पण करणार नाही. या कात्रीमध्ये समाजातल्या लोकांनी किती आपली मान कापून घ्यायची, हे चुकीचं नव्हे का? ही मूलभूत चूक आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये आहे आणि हीच जर चालू राहणार असेल, म्हणजे न्यायालयामध्ये न्यायाधीश जर निरपेक्ष निष्पक्षपणे काम करणार नसेल तर मग ते न्यायालयांचं करायचं काय, त्याचा उपयोग काय नक्की? हे प्रश्न पडायला नकोत का? या प्रश्नांची उत्तरं शोधायला नकोत का? आणि न्यायालयांमध्येच जर निरपेक्ष आणि निष्पक्ष होणार नसेल तर मग कुठे होणार? आणि न्यायाधीश एकदा बनल्यावर जर तुमच्या त्याच्या आधीच्या आयुष्याचा आणि त्याच्या अनुभवांचा तुमच्या निकालांवर परिणाम होणार असेल तर मग न्यायाधीश बनायला तुम्ही लायक आहात असं म्हणायचं का? आणि अशी शपथ घेऊन, म्हणजे निरपेक्ष आणि निष्पक्ष कामाची शपथ घेऊन जर तुमचे निकाल पूर्वग्रह दूषित होणार असतील तर त्या शपथेचा तुम्ही भंग केला असं होत नाही का? हे सगळे फार गहन आणि फार किचकट पण तेवढेच महत्वाचे प्रश्न आहेत. म्हणजे चंद्रचूड यांच्या मुलाखतीतनं एक गोष्ट चांगली घडली की त्यांनी हे वास्तव चव्हाट्यावर मांडलं की वेगवेगळ्या पार्श्वभूमीतनं येणारे, वेगवेगळ्या आयुष्याच्या प्रवासातनं येणारे न्यायाधीश असल्यामुळे त्यांच्याकडनं एकसारखे निकाल येणार नाहीत. पण हे वास्तव मान्य करतानाच हे वास्तव चुकीचं आहे आपण कायदेशीर कसोटीवर जेव्हा एखादी लढाई लढतो किंवा कायद्याची लढाई जर न्यायालयात होणार असेल तर त्याचा निकाल कोणताही माणूस जरी तिथे बसला तरी कायदेशीर तरतुदी, गुणवत्ता, कायदेशीर कसोटी यावरच व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने सगळ्या न्यायाधीशांचं ज्याला आपण म्हणू ट्रेनिंग किंवा समुपदेशन, काउन्सिलिंग हे व्हायला पाहिजे की तुम्ही तुमचे पूर्वग्रह थोडे बाजूला ठेवा, तुमच्यापुढे जी प्रकरणं येतात ती निरपेक्ष आणि निष्पक्ष भावनेने तपासा आणि मग त्याच्यावर निकाल द्या. जे करणं खरं म्हणजे न्यायपालिकेचं कर्तव्यच आहे. पण ते कर्तव्य जर होत नसेल, त्या कर्तव्यामध्ये त्यांच्या पूर्व आयुष्याचा जर ज्याला आपण म्हणतो कवडसा पडणार असेल किंवा परिणाम पडणार असेल तर हे कुठेतरी थांबायला हवं. तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतं? या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? अवश्य कळवा. धन्यवाद.